कितनी औरतें थी?
एक पण नाही सरदार.
सासू के बच्चे, तुझे श्रावण में भेजा था. उस समय सगळीकडे मंगळागौरी मंगळागौर रहती है, बायकाच बायका रहता है सगळीकडे, और तू एक भी बाई नहीं ला पाया. <laughs> इसकी सजा मिलेगी, <laughs> बराबर मिलेगी.
अहो नको नको ना सरदार, मी तुमचं मीठ खाल्लंय हो. आज उपम्यात फारच जास्त मीठ होतं.
हो
हो, पण मी मी तुमच्यासाठी बाई मिळवणार, मी खाल्लेल्या मिठाला जागणार.
खाल्ल्या मिठाला जागणार. ए ते नाही, ते दे. तो ये चाय पी, इसमें भी बहुत ज्यादा मीठ है.
का? अरे हे नको नको, अहो राहू दे.
अरे पी पी. <laughs> अरे ओ सांबा, कितना पगार रखा है रे बाई के लिए?
दस हजार सरदार.
पूरे दस हजार? फिर भी बाई नहीं ला पाया.
आजकाल भाव वाढले, ते आताही येत नाही.
अरे ओ काली, लाल लाल काली, अरे काय घातले?
एवढंच मी आलं फक्त.
हो, इसकी भी सजा मिलेगी.
कशाला? नको नको नको.
<laughs> अब तूच बाई बन और नाच,
मी? अहो कसं दिसेल ते?
अच्छा दिखेगा. और हमारे सामने नाच नाच.
नाही नाही, अहो नको काहीतरी काय.
एक मिनिट सरदार. अब नाच.
थांबा, दादांना नाचवू नका, दादा खूप भयानक नाचतात, त्यापेक्षा मी नाचते. गोट्या दादा, गोट्या दादा, तरी पण मी नाचते.
हा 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 नाचा.
एक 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 मिनिट, मीच व्हिडिओ पॉज केलाय. अहो एक सीन काय बघताय, आमचा नाच ग घुमा सिनेमा अख्खा अमेझॉन प्राईम व्हिडिओवर तुम्हाला बघायला मिळेल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. सिनेमा बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपल्या तिघांना एकच स्वप्न पडलं होतं का काय?
अ, राणी, कळलं का?
काय ग?
का चोरी झाली समोर. काय वीस तोळे सोनं गेलंय म्हणे आणि कॅश.
आपल्या इकडच्या दोन तीन मोलकरणींना पण नेलंय.
हो का?
तुझ्या आशाताई आहेत त्याच्यात. आनंद गेलाय तिथे.
<clears throat> मुळात लॉजिक पहा. आमच्याकडे समोरची किल्ली नाही, त्यांचं दारही फोडलेलं नाही. कशा गेला आशाताई आतमध्ये? त्या मालकीणबाईंनाही चोरी झाल्याचं लक्षातच उशीर आलं.
बरोबर आहे. आणि समजा चोरी होताना त्यांनी पाहिलं असतं तर वेळ त्यांनी लिहूनच ठेवली असती नाही का?
<laughs> असं हे लिहून नाही ठेवत कोणी. हा, हिला माहिती असेल.
ताई,
काय आशाताईनं का आणलं इथे?
तुम्ही कोण?
मी राणी.
कुठल्या राजाची?
माझी
सॉरी सर.
हे बघा, आशाताई माझ्याकडे दोन वर्ष काम करतात, ते असलं काही करू शकत नाहीत.
वा, काय पुरावा आहे पण. वा.
किती वेळ ठेवणार तुम्ही त्यांना इथे?
बघा मॅडम, तुम्ही आमच्या कामात ढवळाढवळ करू नका.
तुम्ही ढवळाढवळ करताय माझ्या कामात.
कशी?
ढवळाढवळ नाही, तुम्ही मला माझं काम करूच देत नाही आहात यांना इथे अटक करून. तुमच्याकडे बाई आहे का कामाची?
वाय
मग ती एखाद दिवस आली नाही, कधीतरी येत नसेलच ना, तेव्हा काय होतं बायकोचं?
सायको सारखं बोलू नका हो तुम्ही काहीतरी.
हे बघा, आशाताईंना सोडा, नाहीतर
हा, नाही तर काय, नाही तर काय, काय करणार काय मॅडम तुम्ही?
नाहीतर माझं काही खरं नाहीये सर. वर्किंग वुमन आहे हो मी. पाच वर्षाची मुलगी आहे मला छोटी. पुढच्या आठवड्यात माझी योग कॉम्पिटिशन आहे सर. या आल्या नाहीत ना माझ्याकडे, मी यातलं काहीच नाही करू शकणार. हां, मी एकटी काय काय करू सांगा ना? घरचं दारचं योग स्पर्धेचं काय काय करू? या आल्या नाही तर माझा खूप खोळंब होईल सर. आणि तुम्ही यांना अटक करणार असाल तर मलाही अटक करा, करा मला अटक. या चल, असू दे बस, ठीक आहे.
Thank you ताई.
होय,
मी एवढे लॉजिकल मुद्दे मांडत होतो, त्याला बदला नाही तो. तू जरा डोळ्यात पाणी काढलं आणि
मुद्दाम नाही रडले मी, आलं मला रडू. असू दे, तुम्ही नका रडू. हे बघ, ऐका, तुम्ही काहीच केलं नाहीये ना.
तुम्हाला कसं माहिती?
म्हणजे
नाही नाही, मी काहीच नाही केलं, पण तुम्ही केवढा विश्वास ठेवला ताई माझ्यावर.
हा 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 हा, असू दे असू दे असू दे. चला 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 चला, रडू नका आता माझं. आनंद ऐक ना, चिकूची यायची वेळ झाली, तू आशाताईंना सोड, मी घरी जाते.
नाही पण मी मी जाते ना ताई.
जा जा जा, उशीर झाला. चला चला, उद्या वेळेत या.
बसा हो, बसा आता पटकन, चल.
आणि हा आनंद, मी निघते रे.
हा ताई.
हो हो.
अभी अभी ये पहला राउंड संपन्न हुआ है और पश्चिम विभाग से ये टीम फाइनल राउंड में पहुंच चुकी है.
पस्तीस मिस्ड कॉल्स. किती हवी आहे मी जगाला.
महाराष्ट्र विकास बैंक, स्वर्ण सहकारी bank, Maharashtra urban bank, जिला परिषद पतसंस्था.
रिझल्ट सांगताय, थांब ना. हॅलो अतुल, काय रे? काय, कुठे आहेत?
राणी, आपण फायनलला.
चिकू, ओ चिकू कशी तुझ्या बरोबर?
हे बघ, हे बघ राणी, ऍक्सिडेंट ही माझी चूक होती.
काय झालं? एक मिनिट, तिला बरं नव्हतं ना, ती कशी काय तुझ्या बरोबर आता इथे?
राणी, राणी,
काय झालं?
अगं आशाताई आल्याच नाहीत, त्यामुळे मग चिकूला घेऊन बाहेर पडावं लागलं ना.
उशीर झाला, जरा फास्ट चालवावी लागली, त्यात त्यांना, हे बघ त्यांची चूक नाही, दोष माझा आहे राणी.
हे घे, असू दे, असू दे. सकाळी कोण होतं इकडे? कोण था सकाळी? कोण होतं इकडे? सकाळी इकडे कोण होतं?
मी अ, माहीत नाही.
आशा ते किती वाजता आल्या? माहित नाही मला. रजिस्टर दाखव, माझ्याकडे फोनवर एंट्री आहे. सीसीटीव्ही चेक करू.
सॉरी ताई, त्यांनी फोन करून सांगितलं होतं की मी कोपऱ्यावर जा, आले लगेच, तुम्ही एंट्री करून घ्या, म्हणून गेले.
आणि आल्या कधी?
दोन तासाने.
तुमच्याकडे मी नंतर बघते.
त- ताई ऐका ना, सॉरी ताई.
हो ताई, हो ताई, काय झालं? ताई, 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 ऐका ना. ताई, ऐका ना माझं. ताई, काय झालं मला सांगा ना. मी उद्यापासून ताई असं करणार. ऐका ना ताई, हो, एकदा एकदा ऐकून ताई, ऐकून घ्या ना. किरवी. आनंद आणि चिकूला ऍक्सिडेंट झालाय तुमच्यामुळे. चिकू, काय झालं बायकोला? ताई, अहो, माझं एकदा ऐकून तर घ्या ना. आयुष्यात पुन्हा तोंड दाखवू नका मला. ऐकून तर घ्या ताई.